जय जय रघुवीर समर्थ. समर्थाची या सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे. जयाची लीला वर्णिती लोक तिन्ही, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. काय आहे, समर्थांचा पट्ट शिष्य जो होता अंबाजी, त्याचंच पुढे नाव कल्याण झालेलं आहे. तर त्या अंबाजी तो कसा आला समर्थांकडे, तर पा समर्थ कोल्हापूरला गेले असताना पाराजी पंत म्हणून त्यांनी जेवायला समर्थांना बोलावलं होतं. त्यांच्याकडे हा अंबाजी चुणचुणीत मुलगा काम करत होता सगळे. तर त्यांनी विचारलं की हा मुलगा कोणाचा आहे, तर ते म्हणाले माझ्या मित्राचा मुलगा आहे आणि त्याची आई इथेच असते. आता ते म्हणाले मी याची जरा परीक्षा घेतो. त्यांनी त्याला अकरा सवया लिहायला सांगितल्या. इतकं सुंदर अक्षर होतं, ते सुंदर अक्षर पाहून समर्थ म्हणाले हा मुलगा मला देता का, माझ्या उपयोगी पडेल. तर त्यांनी त्याच्या आईला विचारलं, तर ती आई म्हणाली ठीक आहे, घेऊन जा म्हणे. आता असं म्हटल्यानंतर समर्थांनी अंबाजीला बरोबर नेलं आणि <clears throat> तो बरोबर घेऊन ते गेले. आता पुढे काय झालं की चाफळला, तो लहान होता अंबाजी, चाफळला रामाचा उत्सव सुरू होता. रामाच्या उत्सवाकरता खूप लोक जमलेली होती आणि प्रोसेशन काढली होती, म्हणजे मिरवणूक. तर त्या मिरवणुकीमध्ये अशी जोरदार मिरवणूक, सगळे रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम असं म्हणत म्हणत सगळे जण आनंदाने टाळ्या झांजा वगैरे वाजवत ती मिरवणूक निघाली होती. ती मिरवणूक जी चालली ती आता रामाच्या देवळापर्यंत जाणार, तर मध्ये एक मोठं आंब्याचं झाड खूप जुनं ते असं आडवं आलं आणि त्यांच्या ज्या हे होत्या मिरवणुकीच्या पताका किंवा झेंडे मोठमोठे रामाच्या ह्याचे, ते अडायला लागले आणि ते काही पुढे जाईनात. तर तेव्हा सगळे म्हणाले की पण आता म्हणे ते जर निशाणं खाली घ्यायची तर रामाचा अपमान होईल, त्याच्यापेक्षा ती फांदीच तोडून टाका, त्या फांदीला अडत होते. आता फांदी तोडायची म्हटलं तर ती कोणी तोडायची फांदी? मग त्यांनी विचारलं, दोन चार जणांना सांगितलं, तर ते हे मुसलमानांची लोक म्हणाले असं नाही, परवानगीशिवाय फांदी बिंदी काय तोडता येणार नाही. ल समर्थ लगेच गेले आणि त्यांनी विजापूरला जाऊन त्या ह्याची परवानगी मागितली. ते म्हणाले लिहून द्या. त्यांनी लिहून दिलं की तोडा तिचा फांदी. आणि मग लगेच ते झाडावर मुलं चढले. समर्थांना काय एकदम कुठेही जाता येत होतं पाच मिनिटात आणि परत येता येत होतं, तसे ते गेले होते आणि त्यांनी परवानगी सुद्धा घेऊन घेऊन आले आणि सगळ्यांना सांगितलं की झाड तोडायचं आहे, झाडाची फांदी, पण ती कशी तोडायची आहे, खाली विहीर होती.
ज्या बाजूनी ती फांदी पडणार होती तिकडे बसून फांदी तोडायची आणि झाड दुसऱ्या बाजूला होतं. सगळेजण अशा पद्धतीने फांदी तोडायचं म्हटल्यानंतर बाकीचे हातात कुऱ्हाडी घेऊन चढले होते ते सगळे खाली उतरले, पण एकटा अंबादास राहिला आणि तो म्हणाला, समर्थांनी आज्ञा दिली आहे, मी हे झाड तोडणार. तो तोडायला लागला. सगळे ओरडून सांगायला लागले, अरे तू आता इकडच्या फांदीवर. तो म्हणे नाही, त्यांनी सांगितलं की फांदीच्या बाजूला राहून तोडा, तसंच मी तोडतो. आणि काय झालं, फांदी तुटली आणि तो विहिरीमध्ये पडला. झालं, ती फांदी तुटल्यामुळे मिरवणूक गेली, रामाचा उत्सव झाला, सबंध दिवसाचे कार्यक्रम झाले. तो अंबादास विहिरीतच राहिला. स सगळ्यांना असं वाटायचं की हा मेला तर नाही, कारण तो पडला आणि त्याच्या अंगावरती फांदी पडली. लोकांनी पाहिलं पडलेलं, पण कोणाची हिंमत होईना समर्थांना म्हणायची. पण शेवटी वेणाबाई तिथे होत्या, तर वेणाबाई म्हणाल्या की अहो दिवसभर तुम्ही तो मुलगा आहे छोटासा अंबादास, त्यात तो विहिरीत पडला आहे, तर तो जिवंत आहे की काय आहे हे सुद्धा बघितलं नाही, त्यांनी लक्ष दिलं नाही. पण वेणाबाई खूपच मागे लागल्या की चला आता आपण बघूया. म्हणून ते तिथे विहिरीपाशी आले समर्थ आणि त्यांनी वरूनच का काठावर हात ठेवून विचारलं, अरे अंबादास तू सुरक्षित आहे का? त्यांनी सांगितलं, हो, आपल्या कृपेने माझं कल्याण आहे आणि मी सुरक्षित आहे. आणि असं झाल्यानंतर तो विहिरीतून वर आला. तेव्हापासनं त्याचं नाव कल्याण ठेवलं अंबादासाचं आणि सगळेजण त्याला कल्याण म्हणूनच म्हणायला लागले. आणि ते कल्याण नाव ठेवल्यावर त्यांनी साखर वाटली गावात की हा एक तर जिवंतही राहिला, त्याला काही झालं नाही, म्हणून लोकांनी साखर वाटली. पण तेव्हापासून त्याचं नाव कल्याण पडलं आणि ते कल्याण स्वामी झाले आहेत पुढे. आता समर्थांनी त्या कल्याणाची, आपण कल्याणच म्हणत, आणखीन एक परीक्षा घेतली. परीक्षा म्हणजे बाकी सगळेजण परीक्षेला उतरले नाहीत ना, म्हणून. एकदा काय झालं, खूप पाऊस पडत होता, श्रावण महिना होता आणि उरमोडी नदीच्या दुसऱ्या तीरावर समर्थ काही कारणाने गेले होते आणि दुस पलीकडच्या तीरावरती मठ होता. आता त्यांनी सगळं रात्र झाली आणि त्यांना पान खायची इच्छा झाली. चंचीमध्ये पाहिलं तर विड्याची पानच नव्हती. त्यांनी शिष्यांना विचारलं, अरे विडा नाही आहे, मला विडा खायची इच्छा झाली आहे, विड्याची पानं राहिली, ते तिकडच्या आश्रमात राहिली आहे, मध्ये नदी आहे, कोणी सगळे जागे आहेत खरे? तर सगळ्यांनी हो म्हटलं, पण एवढं सांगून कोणीही जायला तयार होत नव्हतं. मग अंबाजी हाच कल्याण होता, तो म्हणाला मी घेऊन येतो म्हणे. आणि तो तसाच निघाला. ती उरमोडी नदी तुडुंब भरलेली होती, ती पोहून गेला, आश्रमात गेला, तिथून विड्याची पानं घेतली आणि पानं घेऊन तो परत आला. आणि तेव्हा परत आला आणि असं दुरूनच पानं फेकली. का बरं अशी फेकली असेल? त्याच्या अंगाला सापानी वेटोळे घातले होते, दोन तीन दोन साप होते, त्याच्या अंगाला वेटोळे घातले होते, ते चावत होते. तर तो म्हणाला की हे साप जर आत गेले तर बाकीच्यांना चावतील, म्हणून तो बाहेरच उभा राहिला ह्याच्या, आणि तिथून त्यांनी विड्याची पानं फेकली.
ती विड्याची पानं फेकली तर समर्थ म्हणाले, आणि अशी का फेकली, हा असं कधीच करत नाही. म्हणून समर्थ पाहायला आले तर त्याच्या अंगावर सापाने वेटोळे घातलेलं होतं. त्यांनी एक एक साप हाताने उचलला आणि बाजूला फेकला आणि त्याच्यानंतर त्याच्या औषध वगैरे लावलं. आणि मग त्यांनी काय केलं की तिथल्या म्हसोबा होता तर त्या म्हसोबाला, भैरव, म्हसोबा नाही भैरव, त्या भ-, तिथे भैरवाचं स्थान होतं, त्या भैरवाला नमस नवस केला की आता हा अंबादास त्याच्यातून कल्याण सुखरूप राहू दे. आणि तो नवस स्वतः समर्थांनी फेडला. अशा तऱ्हेने आप शिष्याचं समर्थ आपल्या शिष्याचं रक्षण सदैव करत असतात, हे या गोष्टीतून आपल्याला घ्यायचं आहे. म्हणून पहिला श्लोक म्हटलाय, समर्थाची या सेवका वक्र पाहे, कोणीही त्याच्याकडे म्हणजे काळ सुद्धा त्याच्याकडे वाकड्या दृष्टीने पाहू शकत नाही. एक्क्याण्णवा श्लोक आहे. नको वीट मानू रघुनायकाचा, अति आदरे बोलिजे राम वाचा, नवेचे मुखी सापडे रे फुकाचा, करी घोष त्या जानकी वल्लभाचा. आता त्यांनी म्हटलंय, अरे मना, वीट मानू नको. कशाचा? तर रामाचं नाव घेण्याचा कंटाळा करू नको आणि त्याचा वीट पण येऊ देऊ नको, तो नकोसा होऊ देऊ नको. कारण काय, त्याच्याबद्दल, रामाच्याबद्दल तू पूज्य भाव ठेव आणि मग नाम घे. आता असं करताना तुझं काही खर्च होणार आहे का रे? काहीच खर्च होत नाही, फक्त मुखाने नाम घ्यायचं आहे सर्वत्र. आणि ते कसं, तर विना कष्टाचं, त्याच्यासाठी कुठलेही कष्ट होत नाही. म्हणून तू सतत नामाचा घोष करावा असं समर्थ आग्रहाने सांगतात. आता त्याचं कारण काय की माणस मनु मान मानवाची प्रवृत्ती कशी असते, तर त्याचं सगळं दृश्याकडे लक्ष असतं, म्हणजे समोर पाहत असतं आणि दृश्यामध्ये त्याचं लक्ष अडकून राहतं. पण जेव्हा तुम्हाला भगवंताचं नाव घ्यायचं असते तेव्हा ते दृश्याकडचं लक्ष काढून अतिंद्रियाकडे म्हणजे भगवंतापाशी लावायला हवं असतं. भगवंतापाशी जर गुंतवलं तर त्याचा फायदा होतो. आणि म्हणून म्हणतायत की हे मन, तू आता ते तुझं जे भगवंतापासून चळलेलं मन आहे ना, त्याला नामस्मरणाला लाव. समजा नाम घेता घेता तुला कंटाळा येत असेल, घेत राहा, हळूहळू घेता घेता त्याचं प्रेम उत्पन्न होईल. आता सांगा की कुठलंही ध्येय गाठायचं असलं तर त्याच्याकरता माणसाला ध्येयप्राप्तीसाठी मेहनत ही करावीच लागते.
आता ती मेहनत केल्याशिवाय तुमचं ध्येय साध्य होत नाही. मग आपण कोणतं ध्येय ठेवायचं? समर्थ म्हणतायत की भगवंताची प्राप्ती व्हावी हे ध्येय आपल्या डोळ्यासमोर ठेवून नामस्मरण केलं तर त्याचा तुला फायदा होईल. आणि त्याच्याकरता काय आहे, भगवंत हा तुझ्या आतमध्ये आहे, तेव्हा दृश्याकडे न पाहता आत आपली दृष्टी वळव. त्याच्याकरता काही सांडावं लागत नाही, काही मांडावं लागत नाही, नुसता आपला दृष्टिकोन बदलावा लागतो. आणि तो दृष्टिकोन जर बदलला तर भगवंताची प्राप्ती निश्चित होईल. आणि त्याच्यासाठी आरतीत एका सांगितलंय की पश्चिमेसी चालविले आत्मस्थिती निर्धारे. आपण आपलं नेहमी लक्ष नेहमी समोर असतं, पूर्वेकडे असतं, तर पश्चिमेकडे मागच्या बाजूला बघा. मागच्या बाजूला म्हणजेच आत वळणे, समोर म्हणजेच बाहेर पाहणे आणि आत वळणे ह्याला पश्चिमेसी चालविले म्हटलंय. तर आत बघा म्हणजे भगवंताचं, म्हणजे तो भगवंत तुमच्या आतच आहे, तेव्हा त्याचं आतमध्येच निरीक्षण करायचं आहे, त्याला प्राप्त करायचं आहे. हा विचार ठेवून भगवंताचं, रामाचं, आता त्यांचं दैवत राम होतं म्हणून राम नाम सदैव घ्यावं, ते फुकटचं असतं असं समर्थ सांगतायत. पुढचा श्लोक आहे ब्याण्णव. अति आदरे सर्व ही नाम घोषे, गिरी कंदरे जाईजे दूरी दोषे, हरी तिष्ठ तू तोषला नाम तोषे, विशेषे हरा मानसी राम पिसे. काय आहे त्यांनी सांगितलं, अति आदरे सर्व ही नामघोषे, म्हणजे भगवंताचं नाम किंवा रामाचं नाव अतिशय आदराने घ्या घ्या आदराने आणि नाम घोष मोठ्याने घ्या असं ते म्हणतात. का तर आपल्या अंतःकरणात अनेक दोष असतात, काम क्रोधाचे विकार असतात, पापांचे संकल्प असतात, ते सगळे गिरीकंदरी म्हणजे खूप दूर निघून जातील. आणि म्हणून तुम्ही मोठ्याने नाम घ्या असं समर्थ सांगतात. की सिंहाची गर्जना झाली की कसं दूरवर पळत जातात प्राणी, तसं मोठ्याने नाम घेतलं तर तुमचे तुमच्या अंगातले काम क्रोधाचे विकार किंवा पापाचे संकल्प जे आहेत सर्व दोष गिरीकंदरे पळून जातील, म्हणजे खूप दूर निघून जातील. म्हणून रामाचं नाव घ्या आणि निश्चयाने, आणि ते खात्री देतात की तुम्ही जर असं नाव घेतलं तर तुम्हाला लाभ झाल्याशिवाय राहणार नाही. आता त्यांनी त्याच्याकरता एक गोष्ट सांगितली आहे की रामकृष्ण परमहंसांचे एक शिष्य होते आणि त्यांना दारूची फार सवय होती. तर पण त्यांना असं वाटायचं की आपण रामकृष्णा कृष्णांच्या आश्रमात येतो तर ही सवय आपली सुटायला हवी.
म्हणून त्यांनी एकदा शेवटी रामकृष्णांनाच विचारलं की बा मला ही माझी सवय सुट सुटावी अशी इच्छा आहे, पण म्हणे काही केल्या सुटतच नाही. मग रामकृष्णांनी त्यांना उपाय सांगितला की जेव्हा तुम्ही दारू प्याल प्या ना तुम्ही, तेव्हा म्हणे ती रामकृष्णांना याचा नैवेद्य दाखवतो आणि त्यांना नैवेद्य दाखवून मग ती प्या. असं त्यांनी एकदा दोनदा केलं, पण ते पिताना त्यांना खूप वाईट वाटायचं की अरे रामकृष्णासारख्या निस्वार्थी निष्काम मनुष्याचं नाव घेऊन आपण द-, त्यांना नैवेद्य दाखवून दारू पितोय, तर हे काही चांगलं नाही. असा सारखा मनात विचार येऊन येऊन एक दिवस त्यांनी दारूची बाटली ग्लास फेकून दिला आणि त्याच्यानंतर त्यांची दारू सुटली. म्हणजे काय, जर आपण असे जे दोष असतात हे दोष सुद्धा तुमचे दूर जातात. कशामुळे? नामामुळे. जसं त्यांचं स-, रामकृष्ण परमहंसांचं नाव घेतल्याबरोबर त्यांची दारू सुटली, तसं तुम्ही जर प्रत्येक वेळी भगवंताचं नामस्मरण केलं तर अत-, तुमच्या ठिकाणी असलेले दोष नाहीसे होतील. म्हणून समर्थ सांगतायत की आदराने नाम घ्या आणि प्रेमाने घ्या, त्याच्यामुळे दुष्-, वाईट कृत्य करण्याची इच्छा सुद्धा माणसाला होणार नाही, तो आपोआपच, अ, चांगल्या कृत्याकडे वळेल. आता ह्यांनी सुद्धा सांगितलंय नारदाने, ना नाहम असामी वैकुंठे योगिनाम हृदये रवे मद्भक्ता यत्र गा-, गायंती तत्र तिष्ठामी नारदा. म्हणजे काय की जिथे नामाचा घोष चालतो तिथे मी असतो, वै-, वैकुंठात नसतो, योगांच्या हृदयात मी राहत नाही म्हणजे भगवंत. मग कुठे असतो की जिथे माझा मोठ्याने नामघोष चालतो तिथे मीच नेहमी असतो. त्याच्यामुळे हे तरी लक्षात ठेवून आपण भगवंताचं नाव मोठ्याने घ्यावं आणि तल्लीन होऊन घ्यावं. ते पहा, ते पंढरीच्या वारीला जातात ना, ते क-, जय जय रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी किंवा असं सतत म्हणत जातात, त्यांना किती चालत गेलो हे भान सुद्धा राहत नाही. म्हणजे असं जर वेड आपल्याला लागलं नामस्मरणाचं तर आपणही त्याच्यात रंगून जाऊ. म्हणून समर्थ आग्रहाने सांगतायत की तुम्ही रामाचं नाव घ्या.